तर ताजे फडफडीत बांगडे आणलेत, हे बघा किती आहेत, जवळजवळ 20-25 असतील, जास्तच असतील. चिंगळं पण आणलीत, कोळंबी आणली थोडीशी मध्ये मध्ये, ही बघा. हो बघा रोशनान चरचो काढला ना, एकदम चकचकीत चरचो काढला ना. भावेशला इकडे मासा लागलाय पहिलाच, बघूया आता काय काढलास काय. तर हा बघा वेगळाच मासा लागलाय आज. इथून फिशिंग करणार आपण आज. चर्चाच्या चर्चा वडूच आज. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे 4:30 वाजायला आलेत आणि आपण आलोय समुद्रावरती. तर 2 दिवसापूर्वी आपण इकडे गरवायला आलेलो, व्हिडिओ बघितला असाल तुम्ही. तर एक नंबर मासे लागत होते इथे, त्याच्यामुळे 2 दिवसानंतर परत एकदा इकडे गरवायला आलो आहे आपण. रॉडने बेट कास्टिंग करणार आपण आणि बेटला बांगडा आणलाय आणि कोळंबी आणली थोडीशी. तर परवा बरेच मासे सुटून गेलेले, आज ते सगळे भेटत काय बघूचे आहेत. तर ही आमची मंडळी घरी एक बांधूक दगड शोधताय. हे भरपूर दगड कवळा रे, सेटअप माहिती आहेत ना, पटापट गायब होतात. दगड नाही तिकडं मित्रांनो, दगड नाही इकडं बांधूक. आमच्या गावात मरणाचा दगड. त्या दिवशी मित्रांनो सेटअप एवढे गायब झाले ना, पटापट सेटअप गायब, अटकून अटकून. रोशनान लय मदत केला नव्हती. आणि भावेशाचं मासं पुढ्यात तोंड बघून पण गेलं काय काय ना, तोंड आवडला नाही काय कळत नाही. तर इकडे खाली जायचं आहे आपल्याला आणि इथून फिशिंग करायची आहे. तिकडे काही मंडळी अजून फिशिंग करते, आपण आता चाललोय. आणि आपली अर्धी नाईट फिशिंग चालणार ना बांगडा संपेपर्यंत, अर्धा नाईट फिशिंग चालणार आज पण. तर सगळं सामान घेऊया आणि खाली कल्टी मारूया. तर ही 80 mmची लाईन आणली आपण सेटअपला. तर त्या दिवशी पातळ होती 70 mmची आणि 60 mmची पण होती, तर ती लगेच तुटत होती घासून. रोशन दगड बघता पण त्याका काय आकार पसंत नाही येत एका एका दगडा जो आहे ना रोशन.
बांधू सारखं भेटू का रे?
आणि भावेश काय बघता कड्यावर ना वाकून काय कळत नाही. हे काय बघतास काय तू वाकून, वाट वाट पुढं नाही,
भाव्या उडी मारू तो काय नाही, भीती वाटत असली तर लकटतय.
बंगी जम मारतस. अरे बाबा मित्रांनो उंच बघा किती आहे, हे बघा. हो तिथे जायचं आपल्याला, तिथून फिशिंग करणार आपण आज. इकडून वाट आहे उतरायला आणि इथून आपण वाकून बघितलं होतं वरून.
तर इकडे सेटअप लावला आहे मी, भावेश सेटअप तयार करतोय. तर हे बघा 80 mmची लाईन आहे पुढची, हुक आपला छोटा आहे 11 नंबर, एकदम पण छोटा नाही आहे. आणि वेटसाठी दगड, कारण इथे अटकतात खूप गऱ्या, त्याच्यामुळे लॉस होतो वेट. तर शिसं एवढं हरवून चालणार नाही, लयच लॉस होतोय. आणि बेटसाठी आणलाय हा बघा किती माल. तर ताजे फडफडीत बांगडे आणलेत, हे बघा किती आहेत, जवळजवळ 20-25 असतील, जास्तच असतील. चिंगळं पण आणलीत, कोळंबी आणली थोडीशी मध्ये मध्ये, ही बघा मोठी आहे कोळंबी पण. तर हे सगळे बांगडे कोळंबी 200 रुपयाचे आहेत. आता 200 रुपयाच्या मालावर किती माल काढता भावेश, ता माका बघूचा फक्त. तर रोशन हँडलाईनने मारतोय, बघूया. तो कंटाळता हँडलाईनने मारू, हँडलाईनने कंटाळा येता जर हे असेल तर. पण आता रोशन पाणी कमी आहे ना तर मारशील चांगलं. तर पटकन सेटअपला बांगडा लावूया किंवा चिंगूळ आणि बघूया मारून काय लागतं आता.
ते चला रे.
तर गरीला चिंगूळ लावता लावता रोशनला मासा लागलाय छोटा. काय दा आईला कोकर काढला ना रोशनान, बाबा बाबा बाबा. हो बघा काय लावलेला बांगडा, छोटो लावलं काय, मोठ्या बांगड्या कोकर लागलो एवढो बेकारच.
बांगडो मोठो बांगडो लावलेलो एवढं पी
काढून ठेव चल पहिलोच मासो. तर पहिल्यांदा ना चिंगूळ लावूया आधी, नंतर मग बांगडो लावूया. आधी चिंगूळ लावून बघूया,
वर मार.
बघूया आता पाणी मारते का माहित नाही. मारला ना बारीक कोणीतरी.
हा मारतो इथं.
लागलो मित्रांनो, लागलो मासो. चांगली साईज आहे, पहिलोच मासो लागलो लगेचच चिंगळावर, आणि चांगली साईज आहे.
माका पण इथं मारला झालं, थार मारले जायचो म्हणून त्या.
काय हाय काय जोया, आता बारीक झालो मित्रांनो, मगाशी मोठं वाटलो. हाय तसं चांगलो आहे. आ
आधी मोठं होतो, आता साईज ही बारीक जाऊन पाण्यात खाली आलो ना.
एकदम लहान नाही या, दोडी वाटता.
जोडी आहे वाटतं, मात्र जोडी होय.
घे मांजर दोडी मित्रांनो, बघा मांजर दोडी. परवा पण मांजर दोडीत निघालेलं पहिलं, पण एक नंबर पीस आहे बघा, मोठा पीस आहे. तर रोशनला इकडे एक चर्चा लागलाय बघा मस्तपैकी, एक नंबर एक नंबर. हो बघा रोशनान चर्चो काढला ना, एकदम चकचकीत चर्चो काढला ना. आणि भावेशाचो गोबरो <laughs> अडकलो तो बघा खडपात. <laughs> गऱ्या किती अटकतात.
घरी काढू कवी आता.
तर मी जवळजवळ 4 सेटअप घालवले मित्रांनो. एक मासा काढला, पहिल्याच बेटला मासा लागला, आणि हा उरलेला चिंगूळ परत लावतोय मित्रांनो. त्या दिवशी पण ढोमात लागला पहिलाच भावेशला, आज पण ढोमाच लागला पहिला, नाही सॉरी आज कोकर लागला पहिला, नंतर ढोमा लागला. हो बघ माका पण लागलो मित्रांनो, भावेशला पण मासा लागला, मला पण लागला एकदम.
तोच बघतोय रे मित्रांनो. घरी एक मासो हाय पण घरी आत घुसलो खडपात. तर आपली रीळ ना उलटी फिरली रिटर्न. शट यार, तुटली शट घरी, हड यार, फालतूगिरी मित्रांनो, घरी तुटली श. पुन्हा एकदा चिंगूळ लावूया चला आणि बघूया आता. एक नंबर वड आहे अजून पण, बघूया आता वडता काय का तिसऱ्या आहे का. रॉडने ना आपली गरी लांब पडते एकदम जाऊन, हाताने पडत नाही एवढी हँडलाईनने. तर कसं माहिती आहे, उंच पाण्यातला मासा लागतो मग रॉडला. हा बघ, अरे शट, लाईन तुटली की काय? कसला वडलान बघितलं मित्रांनो, काय विषय झाला कळालाच नाही. माशाने ओढलं बघितलं कसलं, लाईन तुटली कशी. भावेशला इकडे मासा लागलाय पहिलाच, बघूया आता. काय काढलंस काय? अजून तर इलो नाही बाहेर, पण येत इथेच. हा हा काय काढून टाक लगेच.
काहीतरी दिसता.
पिवळावाला दाखलचा लयत नाम लांब नेलस रे. हो बघा, हो पहिलो मासो काढला ना भावेशान. कशावर?
चिंगुळा.
चिंगूळ संपवा चिंगूळ दर एक. तर माझी घरी परत अटकली ते जाऊन. 3 मासे भेटले, तिघांनी एक एक काढलाय. इकडे भावेशला परत मासा लागला. काय हा? Blue line, blue line GoPro लागलो, ब्लू लाईन. हो बघा, जा ती मंडळी पण कोणतरी आली घरू का. रोशनाक चरचो लागलो परत इकडं. रोशन हँडलाईनवर पण मासं काढताय, ऐकतच नाही तो, तो बेकारच आहे. हँडलाईनवरच काढला नाही ना दुसरं चरचो बघा, एक नंबर मस्तच, शाबास.
मग काय झाली?
साव गुटवून ठेवला ना मरणाची ते ना, काढून ठेवता
सावीचा मी टेन्शन नाही घेत.
नाया दुसरी आहे बॅकअप. तर एक चरचो गेलो आपलो. तर स्ट्राईक आहे मित्रांनो भारी, पण ना घरी अटकतात पण आणि मासा कमी येतो, सेटअप जास्त जातात आत. रोशन हँडलाईननेच काढतो इथून जवळ जवळ. हा बघा मारायला लागला मासा, हा बघा ओढेल आता. हा बघा लागला लागला, चांगला पीस आहे मित्रांनो, अडकायला नको हा मागासारखा. वरूनच ओढतो पटापट. काय हा बघा वेगळाच आहे मासा कुठला तरी. ए कुठलो रे हो,
समुद्री हलवो.
मस्त लागला, मस्त लागला, एक नंबर. तर हा बघा वेगळाच मासा लागलाय आज. रोशना पुढ्यातच मास, ब्ल्यू लाईन ग्रुपवर दाखव. हो बघा पुढ्यातच काढला ब्ल्यू लाईन ग्रुपवर, मस्त. हो सफेद मासा आपल्या वाटणीचा पण पकडताय हो जवळ पुढ्यात. अशी जर अशी मग रिव.
मागा तसा होता माझा ना फार बसतच नाही अरे.
हो बघ लागलो, हो बघ, हो बघ लागलो. हाय काय बघताय आधी? हाय हाय
काय ना माझी आणि माझी काय
मित्रांनो लागलो मासो, चांगली साईज वाटत रे. येऊ दे तरी बाबा. हा वाटता चर्चो चर्चो.
माझे सगळं मीच होतो आता धरून मागायला मारू लागत होता.
हो मित्रांनो निघालो चर्चो. माकावटलो लय मोठो साधारण चांगली साईज. तर लांब मारली ना घरी की वजन येतो खूप, पण मस्त ओढला चर्चाने लगेच. काढून ठेवायला मासे लागतात मित्रांनो, पण सुटून जातात परवासारखेच जास्त. आणि छोटी साईज आहे बघा, तर एव्हरेज साईज आहे चर्च्याची. काढून ठेवतो त्याला. मोठे मासे नाही लागत आहेत, पण छोटे पटापट लागत आहेत साधारण. तर काळोख पडोच्या आत काय तर शॉर्ट भेटते मित्रांनो तेवढंच, नंतर कॅमेरामॅन लागत आपल्या. <laughs> तर सनसेट व्हायला आलाय, पटापट लावूया, बघूया काय गेम कितपत चालतंय तो. पण स्ट्राईक एक नंबर आहे. चला तर लूर सध्या ठेवलेले आहेत, सकाळी तांबोशी पकडले फक्त, बाकी ह्या काय बेटच मस्त आहे, एक नंबर मासे लागतायत. आणि चिंगूळ असताना एक नंबर मासा हुकवतो चिंगळाने. इकडे बघताय सूर्य आता खाली जायला आलाय बहुतेक. हा रोशन आहे इकडे गरवतोय. वडला वडला लागला, मोठा पीस आहे रे मित्रांनो, लागला. आणि हा मोठा पीस आहे साधारण, हा अर्धा किलोचा तरी पीस येईल, अर्धा किलो तरी हा वाटता. हो अर्धा किलो तरी हा वाटता मित्रांनो, वाटता त्याच्या मनान.
नाही सगळे चरतोय चरतोय चरतोय
आलो ओके करतो मोठा भावेश घे, गेला लगेच, लाईन घे, लाईन घे भावेश, उचल उचल. अरे घे मोठो आईच्या गावात.
अक्षरशः गिळला.
हो बघा, हो बघा, सांगितलंय काय, अर्धा किलो तरी पीस आहे, 1 किलो तो निघालो यो.
मी पण मारतो.
भावेशने काल काढला ना तेवढा आहे, 1 किलोचा पीस आहे. आणि फार बसलाय मजबूत. हा बघा एक नंबर गरी लागली होती, हुक झाली होती. आणि 1 किलोच्या माशाने मित्रांनो जीव काढला, खरोखर जीव काढला. चर्चा नाही मित्रांनो, वडत नाही वडल्याक. मित्रांनो गेम बारीक चालू आहे, थांबोच्यात काय तो बघूया.
बांगड्याची स्लाईसच लावतोय मी. बांगड्याची स्लाईस असली ना मासा हुक चांगला होतो, म्हणजे बोट लावली ना त्याच्यात काटा असतो ना, त्याच्यामुळे तो चावायला नाही भेटत. पण हे स्लाईस लगेच चावतो मासा, हुक लगेच होतो.
पण उलटा होता.
तर मित्रांनो वडतात मासे आहेत, बघूया आता कितपत गेम चालताय तो. आणि मारला ना तर लांबचा मासा ना खूप ओढायला जड येतो, खूप जड येतो ओढायला. मित्रांनो लागलो परत हा, आणि हो पण साधारण चांगली साईज आहे, अर्धा किलो तरी निघत हो वाटता. हो बघा लगेच काढलंय, पाव किलो पाव किलो पाव किलो. हो बघा लगेचच काढलंय 5 मिनिटात परत तिथूनच.
एवढं नको कसं म्हणे तू पाव मागासारखा एवढं ताकद लावता
तिथून वडता काय बघता, लांब मारलंस ना बारका पिल्लू वडत नाही. चर्चजत माका वाटतं तिथं मित्रांनो स्ट्राईक खतरनाक आहे हा. कालच्या सारखी स्ट्राईक आहे, पण आज मासे येत आहेत. तर भावेशला पण इकडे लागलाय मासा आरामात, चांगलो पिसा आहे आरामात. येता की नाही लाटासोबत घे पटापट येता. चांगलो पिसा वाटतं अर्धा किलोचा तरी, होय की पाव किलोचा?
कोण जाणार मध्ये तिथं वांदा झालं
होय होय होय, दगडाक घासोक नको आहे देव, अडकलो की काय दगडाक?
पण दगडाची लाईन गेली आणि तिथं वांदा होतं.
येईल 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 येईल, रॉड खाली ठेव तुटत. येईल लागली येईल भावेशला, मोठी आहे पण. तर भावेशने काढली भली मोठी ईल, ही बघा. मोठो मासो मोठो मासो म्हणताना ईल काढला ना तरी काळोख पडत आलाय. सूर्य केव्हाच गायब झालाय, मगाशीच मोठा चर्चा लागला तेव्हा. आणि रोशन तिकडे गरवतोय, भावेश इकडे गरवतोय. तर आपण मारूया इथून परत बेट. आपलं बेट उडालं मला वाटतं अगोदरच. तर एक छोटा आहे, त्याच्या भरोश्यावर आता घरी टाकून ठेवायची आपल्याला. लागलो ना, लागलो मित्रांनो, भावेशाक लागलो हा. तर तो नंतरच दाखवतोय आणला की, कारण मी घरी मारलेले आहे इथं.
लागला रे
चर्चो काढला आणि चर्चो मित्रांनो, हो बघा, हो बघा चर्चो काढला आणि चर्चो, शाबास, खुश हुआ.
रोशन इकडे रे.
तर मित्रांनो ना हे बघा 9 साधारण बांगडे संपवले आपण आणि काळोख झालाय. भावेशने आताच चर्चा काढला आणि बरेच मासे पकडलेत, मोठ्या साईजचे नाही, एकच चर्चा फक्त किलोच्या साईजचा भेटलाय, बाकी सगळे छोटे छोटे भेटलेत मीडियम साईजचे, पण बरेच मासे पकडलेत. बांगडा अजून तसाच्या तसा आहे, फक्त आता पाणी वाढत जाईल, त्याच्यानंतर मग गरवायला कठीण होईल. सो पटापट गरवूया, अजून बघूया काय लागतंय ते. आणि आता शॉट फक्त गोप्रोवर भेटतील, पण थोडेसे काळे भेटतील, कारण गोप्रो लो लाईटमध्ये परफॉर्म नाही करत खास.
हा बघा ब्लू लाईन लागला आणि भावेशला पण लागले काहीतरी. बघूया आता भावेशला काय आहे ते. भावेश अनित मासो येऊ आधी चालू झालं वाटतं, चर्चा संपलं काय तर. यो भावेशान काढला ब्लू लाईन. भावेश चर्चा संपला आणि ब्लू लाईन चालू झालं की काय?
तुका पण लागलो, तोच लागलो.
होय. तर इकडे बघताय मित्रांनो परवासारखाच खेकडा भेटला, तो पण कशाने आला रे रोशन?
गरीन.
गरीन काढलाय मित्रांनो खेकडा. बघा कसला डेंजर खेकडा भेटला, म्हणजे विषयच क्लोज झालो. भावेश खुश. भावेश परवाचा खेकडा कसा होता?
मेल्या नाद खुळा हे भरीव कुत्र्यासारखा असता या
होय.
नाद खुळा फुल पॅक.
<laughs> दाखव मेल आहे की फिमेल आहे? मेल आहे, मेल. परवाचा काय होता? एक नंबर खेकडा, चावत मेल्या, त्याचं डेंग बेकार असतात.
परवाचा पण मेल होता. नाही हा चावता ह्याच्या जीव एमेला हाय की नाही ताच समजत नाही.
बघितलं कसलो पीस काढलाय जालिम. तर मित्रांनो इकडे बघताय भलो मोठो बांबू शार्क काढला ह्या माणसान आमच्या. एक कौसा मछली अभी निकालने लगा रे तू.
भूत झालं होतं म्हटले मोठं बघते तर ह्या ना नको तर वानकुट
तर याला रिलीज करूया. घरी कुठं आहे? तोंडाजवळ आहे ना?
हा तोंडाजवळ.
हा तोंडातच बसले ही बघा. तर पकडीने काढूया आणि सोडून देऊया त्याला बिचाऱ्याला. रोशन रिलीज करायला सोड, चावता बेकार ह्यो.
ठीक आहे, तूच काढ.
बांबू शार्क, ह्याला दात खूप खतरनाक असतात. आता शेवटी शार्क आहे तो, तर एकदम सोडलाय त्याला सरळ. तर रिलीज करूया, जा सोडून दे, जा चावत बघा.
नाही तो बरोबर सोडतो.
तर रोशन सोडायला गेलाय त्याला. भावेश चर्च काढ, गोबरं काढ, बांबू शार्क नको ना यार.
बांबू शार्क नको आपल्या घर
भलं भलं मोठं मासं काढतात, आम्ही खुश.
तर माका पण नको होतं.
भावेश मोठं मासं वाढता, काढतच काय बांबू शार्क.
मीच खुश झालेलो बघते तो हिल नाही म्हटलंय, बघते तो बांबू शार्क निघला.
नाही ना
काय दिसत तर नाही आहे ते काय.
येईल खाऊन बसली होती ना रे, येईल लागली मित्रांनो, खाऊन बसली होती. तर हा बघा मित्रांनो जनावर, म्हणजे का सोडून देतोय इकडे चावत बिवत वाकाक घरी येत ना काढूक ना लय टेन्शन असता या.
लाईट नको लाईट काय काय लाईट सगळं सोडून
तिकडे जा रे.
घरी पण
ही बघा
मासा नसतात तर वेगळी गोष्ट.
सोडून दिला. काय झाला?
हा? नाही हो बोलता बांगडा तर सपलं काय सगळं, नाही तर घरी नेऊ होतील.
ए सेटअप बनवून बनवून मरोग झाला.
पण नंतर बोलता.
ह्या बंटाक मासो लागलो हा.
काय
ईल काढू नको बघत,
काय कळत नाही हा.
कळत नाही हा.
ही लाख काय आता
ईल काय काय वडलान की वडलान म्हणजे मासो असणार.
वडला ना हो
ईल खाऊन बसता.
तो बाजू वडता.
मासो असत, मासो असत, मासो असू दे रे बाबा. काय हय काय चीज बघ. चरचो चरचो मस्त आहे. चरचो चरचो मित्रांनो मस्त आहे, एक नंबर आहे. तर हा बघा चांगली साईज आहे, मस्त एक नंबर. रोशन ठेवून दे. <laughs> चला तर आपण पण कास्ट मारूया. आत्ताच बांगडा लावलाय गरीला. हा बघा
काय मेले मारूच नको.
ए इकडे दाखव.
अरे मारलंस ना त्यात खडखडत होता सगळा.
एक नंबर मजा येते. बरेच मासे पकडलेत, खूप मजा येते, खूप मजा येते गरवायला. काळोख पडलाय आता, तर असे काळोखातून शॉट आता बघायला भेटतील. मासे किती लागतात माहीत नाही. आता टाईट पण टर्न झाली आहे, तर आता भरती येईल, लाटं पण वाढत जातील. तरी आज बराच वेळ आहे. परवा कसं माहिती आहे, लो टाईड लवकरची होती, आज उशिराची होती, 7 7:30, म्हणजे एवढ्यात पाणी तरी वरती येणार नाही. तर समुद्रावरती जाल ना, टाईड चेक करूनच जायचं गुगलवरती. खाऊन बसलेला हा मासा ईल असू शकते 100%, 90% ईल असेल ही, किंवा मासा ही बघ सांगितलंय काय.
येईल रे.
तर मित्रांनो बोललो ना 90% ईल असणार, तर ईलच आहे. सोडूया हे. होय म्हणजे साधारण हा ईल नाही आपण. हो बा दाखव. हो बघा चर्चाच्या चर्चा वडूच होता आज. घेऊन ये. हा बघा मस्त साईज आहे, एक नंबर. ब्लू लाईन लागला, ब्लू लाईन
खूप वेळानंतर.
खूप वेळानंतर. आता ना स्ट्राईक बरीच कमी झाली आहे, तरी पण ब्लू लाईन बिल लाईन काढायचे, काय नाही घाबरायचं नाही.
ह्याच्या आधी काय काय काढलं?
ईल बिल काढलं, चला येवा.
ईल, खेकडा आणि त्यानंतर
खेकडा ईल बिल सगळा काढलं.
तुका
तर मित्रांनो 9:35 झालेत आणि फिशिंग आपण आजची पण थांबवली आहे. तर काळोख पडता पडताना जबरदस्त स्ट्राईक होते आणि आता खूप कमी झाले. त्याच्यानंतर ईल पण बऱ्याच लागल्या. भाविशान बांबू शार्क पण काढून दाखवलं तुमका, खेकडा पण काढून दाखवले मी घरी येईन. जाम मजा आली आज घरबुक. स्ट्राईक अशा होत्या ना खतरनाक, जबरदस्त मजा आली. तर मासे बरेच पकडलेत असं वाटतंय. आता बघू लागती मासा पिशवीत किती आहेत, पकडताना समजत नाही. तर बघूया किती मासे पकडलेत. चर्चे जास्त भेटलेत ना, ब्लू लाईन ग्रुपर पण नंतर बरेच लागलेत. ओ हो हो, ह्या पिशवीतच 5 चर्चे आहेत आणि 3 ब्लू लाईन ग्रुपर आहेत. तर चर्चे मस्त पीस आहेत हा, 3 आहे चारी पण. आणि ह्याच्यात बघूया काय काय आता.
ब्लू लाईन, ब्लू लाईन सगळं आता आता बघ गोरी आता काय मानेवर
ह्याच्यात काय उरला? हा तो मी नवीन काढलेलो काय तो वेगळोच मासू. मित्रांनो ह्याचा पण नाव सांगा कमेंटमध्ये काय म्हणतात ते का. तर ते एक दादा गरवत होते ते, त्यांना विचारलं ते म्हणतात चप्पल मासा, पण चप्पल मासा जरा वेगळा येतो. हा बघा, हा वेगळाच आहे थोडासा. हे बघा जो मासे किती ढीगभर मासे पकडून टाकलेले.
सगळ्यात बिग साईज
कोकर. आणि हो बघ, त्याच्यानंतर
हो, GT जायंट ट्रिव्हॅली पकडलेली आहे पहिलीच.
ह्यो पण कुल्लर लहान
तू
तू.
हो कोकर रोशनन पकडला की नाही, तिथून लक चालू झाला आता इथपर्यंत आला. तर दाखव साईडला साईडला करून मासे असे ब्लू लाईन ग्रुपवर साईडला किती बघूया. तर बघूया किती मासे पकडलेत. ब्लू लाईन ग्रुपवर बघूया, जास्तच भेटले. 3 4 5, परवा जास्त नाही भेटलेले ब्लू लाईन ग्रुपवर. 6
बघ ते चालू
7
8 तरी पडतात.
8. भावेश किती ब्लू लाईन ग्रुपवर पकडलं अशी? 8 पकडला ना, 8.
8 ह्याच्यामध्ये नाही ना, 8 आहेत. मग
हा, 8 आहे.
तर ढोमा साईडला ठेव. ढोमा एकच भेटला मोठा मांजर तोडी.
चप्पल ठेव बाजू
चप्पल काय रे ती चप्पल दाखव रे माझी. टेस्टी मासो होता, खरखरीत मासो मित्रांनो.
हायता या काहीतरी हायता काय
चर्चो जातो आणि कोकर साईडला ठेव.
चर्चो आहे हो. हो कोकर बाजू ठेवताय.
चर्च किती भेटलं बघ आता सरळ.
हो काय चर्च का नाही?
आता येलो येलो बाकी आहे बघ,
पिवळं मासवण की नाही कसत ना
हो बघ.
ते का बाजूक ठेव.
हायतो ये.
ओके, ते हे चर्चे आहेत. किती चर्चे आहेत बघ.
8 आहेत. 8 आहेत.
होय हं.
हो काय? होय 4, होय 4, 8.
हे चर्चे भेटलेत 8 आणि मस्त साईजचे आहेत. हा एक मोठा आहे, 1 किलोच्या आसपास असेल, आणि ते दोघं अर्धा अर्धा किलोच्या आसपास असेल ना भावेश?
बाकी संपलं.
बाकी छोटे आहेत, पाव पाव किलोचे वगैरे आहेत. 200 ग्रॅम, 250 ग्रॅम,
100 ग्रॅम.
100 ग्रॅम, 50 ग्रॅमचं नाही हा, 50 ग्रॅमचं इकडं.
50 ग्रॅम तो बघ एक.
ह्यो वाटा चढतो ह्यो चढ.
तर पुन्हा एकदा विचारायची वेळ आली भावेश, आजची मासेमारी कशी वाटली?
हा एकदम भारी होती आजची पण.
तुफान होती ना परवापेक्षा?
होय.
तर परवापेक्षा तुफान मासेमारी केली. रोशनान पण बरंच काढला ना मासा हँडलाईनने. परवा रोशनाक मासे काढूक भेटले नाही, पण रोशनान आज मासा काढला ना हँडलाईनने. 2 चर्च काढला ना, 2 चर्च, 1 कोकर आणि 1 ब्ल्यू लाईन, म्हणजे 4 मासे पकडला ना रोशनान.
2 चर्च आणि एक ब्लू लाईन
मस्त, एक नंबर, एक नंबर.
आणि एक.